पाकिस्तानचा असो, तो स्त्री आहे की पुरुष आहे, तो लहान आहे की जवान आहे की गृहस्थ आहे की म्हातारा आहे, तो कोणत्या पोझिशनवर आहे, CEO असेल, क्लर्क असेल, तो शेतकरी असेल, ती गृहिणी असेल, ते टीचर असेल, प्रत्येकजण सकाळी झोपेतून उठतो, दुसऱ्या दिवशी पुन्हा झोपेतून उठतो. किती तासाचा अवधी आहे?
8.
नाही नाही, झोपेतून उठतो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा झोपेतून उठतो. किती तासाचा? 12 तास कसे होतील? 24 तास.
24 तास.
तो 24 तास काही ना काही काही ना काही करत असतो. करतो की नाही? कशासाठी करतो? जसं आता एखादा लहान मुलगा आहे, तो काय करतो? खेळ खेळ खेळतो, कोणती पतंगीच्याच मागं लागते बा, एखाद्या फुलपाखराच्या मागं लागते, किंवा काही खेळत बसतो, कधी अभ्यास करतो. एखादी गृहिणी आहे, ती काय नवऱ्याच्या हातात चमचा बी दे, रुमाल दे, त्याला वाढून दे, पाणी टाक, आंघोळ, काय काय करते, पाहुणे आले त्याचं सगळं करणं, घर स्वच्छ ठेवणं. एखादा शेतकरी असेल तर तो काय करत असेल? बोलायचं आहे मग झोप येते, शेती करतो तो, आहे ना. एखादा प्राध्यापक आहे, शिकवतो. एखादा पुजारी आहे, यज्ञ होम हवन काय करत असेल तो, है ना. एखादा दरोडेखोर आहे, प्लॅनिंग करून राहिला कोणावर दरोडा टाकायचा, कुठे टाकायचा, कसं करतो की नाही? सगळे काही ना काही काही ना काही करत असतात, पण कशासाठी करतात? पोटासाठी. पापी पेट का सवाल. पोटाला किती लागते बरं? किती लागते? आता आपण 3 दिवस 4 दिवस झाले अनुभव घेऊन राहिलो. काय खाल्लं आपण 4 दिवसात? काय खाल्लं का आपण? खाल्लं काहीही नाही. खाने के नाम पे हवा, पीने के नाम पे पाणी, बस.
हा देह असा आहे, जसा ठेवला तसा राहतो.
हा देह असा आहे, जसा ठेवला तसा राहते, बरोबर. पण आतापर्यंत आपण कसा ठेवला? येऊ द्या, येऊ द्या, फ्री भेटलं तर डबल येऊ द्या, जेवण झाल्यावरही काही फ्री भेटून राहिलं खाऊ द्या. अरे वा, चांगले हुशार विद्यार्थी आहेत सगळे. तर काही ना काही काही ना काही तो करतो, त्या करण्यामागे काहीतरी उद्देश असतो. तुम्ही म्हटलं पापी पेट का सवाल, पोटासाठी करतो. पोटासाठी तर काही एवढं करायला नाही लागत बा, पोटासाठी काही जास्त नाही करावं लागत.
पोटासाठी इतकं करावं लागते का? आता राकेश झुनझुनवाला 75,000 करोड सोडून एक्झिट. इतकं पोटासाठी केलं का त्यानं? अंबानी, धीरूभाई किंवा आता त्यांचे पोरं अनिल अंबानी हे त्याच्यासाठी करतात. किती आहेत त्यांचं? का बरं करतो हे सगळं? सांगा, उत्तर पाहिजे मला तुमच्याकडून.
जमा करण्याची हा.
पैशासाठी, धन पाहिजे, बरोबर आहे. पैसा कशासाठी पाहिजे बरं?
प्रतिष्ठा, प्रतिष्ठा मिळवून.
मान, पद, प्रतिष्ठा, हे स्टेटस आहे ना, याच्यासाठी तो धाव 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 शेवटपर्यंत, म्हणजे फेस येईपर्यंत तो धावत राहते. धावणारा संपून जाते, पैसा मागे भोगणारा संपून जाते भोग, पण तो पडला राहते मागे. बरोबर आहे की नाही? हे सगळं आपण कशासाठी करतो? तर एक उत्तर आहे सुख. कशासाठी करतो? सुखासाठी. प्रत्येकाचं सुख वेगळं आहे की नाही? आयुष्याचं सुख कशात आहे? बासरी वाजवली तर आयुषला वाटते सुख, मस्त वाटते ना आयुष, कारण की त्याची पॅशन आहे ती. आता माझं सुख लहानपणी कसं होतं माहिती आहे का? की माझे आजोबा त्या 5 नंबर शाळेत झेडपीच्या ते मधली बेल झाली की माझे किंवा कधी कधी बेलही नाही व्हायची, तर आमच्या शेगोकार मॅडम म्हणायचे, बकाल तुझे आजोबा आले की जीवनात इतका आनंद आणि एवढं सुख वाटायचं की तसं सुख कधीच वाटलं नाही. का बरं? कारण की मी तिसरीत होती, चौथीत होती, आणि आजोबा समोरच्या खारी बावडीतून गरम गरम 2 आलू बोंडे आणि त्या वडाच्या झाडाखाली बसत आणि मी आणि माझे आजोबा ते गरम गरम आलू बोंडे खात होतो. तसे आलू बोंड्याची चव अजूनही मला भेटली नाही, कारण की त्यावेळेस काहीच भेटे नाही आमच्या घरी, भेटेच नाही. आमची परिस्थिती खूपच खराब होती. म्हणजे आलू बोंडा वगैरे तर प्रकारच नव्हता, आतासारखं नव्हतं. दिवाळीलाच शेव भेटन, मध्ये नाही भेटे काहीच. तो लहानपणचा एक आनंद होता. मग जरा मोठं झालं, असं झालं, काही झालं, तर असं वाटतं की 12वी पास चांगल्या मार्कानं भेटलं पाहिजे. मग 12वीचं काहीतरी 5-6 मार्कानं मेडिकल हुकलं, बरं झालं हुकलं. आता वाटतंय 12वीत मेडिकलचा ॲडमिशन काहीतरी 6-7 मार्कांनी हुकली, पण आता असं वाटते की ते जर झालं असतं तर हे झालं नसतं. परमेश्वराचं प्लॅनिंग वेगळं होतं, आपलं प्लॅनिंग वेगळं होतं. मग त्याच्यानंतर असं वाटायचं की बा असं करू तसं करू, केलं काय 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 प्रत्येक वेळेस. मग लग्नाची गोष्ट निघाली तर असं वाटलं बा इतक्या लवकर आमच्या मॅडमचे लग्न नव्हते झाले, आम्हाला शिकवणाऱ्या, आणि माझीच लग्नाची गोष्ट. मग खूप दुःख आलं जीवनात.
आता एखाद्या मुलीला लग्नाचा आनंद झाला असता, पण मला काही आनंद झाला नव्हता, फर्स्ट इयरच झालं होतं फक्त. तर असं प्रत्येकाचं सुख काय असते, प्रत्येक प्रत्येक क्षणात वेगळं असते. एखाद्या मुलाचं सुख कसं असते की फुलपाखरं पकडू दे, तर पतंगच्या मागं धावू दे, असं सुख असते. एखाद्याचं लग्न झालं नाही त्याला वाटते की अरे लग्न झालं तर मग मी सुखी होईल. मग सुखी व्हायचं त्याला असं वाटते सुखी होईल, पण ते सुरुवातीला घरात येते की नाही तेव्हा चंद्रमुखी असते. हळूहळू काय होते की त्याला समजते की ते सूरजमुखी आहे गड्या, चंद्रमुखी नाही आहे. मग छोटे छोटे स्फोट होत राहतात घरात. मग ती सूरजमुखीची काय म्हणते, आयुष खूप हुशार आहे बा.
ज्वालामुखी.
आयुष म्हणते तो सूर्यमुखीची मग ती ज्वालामुखीच होऊन जाते. आणि ज्वालामुखी झाले तर स्फोटावर स्फोट, स्फोटावर स्फोट, आणि एक दिवस मोठा स्फोट होते. कोणता? घटस्फोट. म्हणजे पहिले असं वाटते की बा आपल्याला बायको भेटली पाहिजे, पण ते बायको सुख देईन, मग त्याचा दुःखाचं कारण पण ती बायकोच होते. एखाद्याला मुलं होत नाहीत, मुलं होत नाहीत असं वाटते मुलं झाले पाहिजे. मुलं होतात पण तो असा शैतान निघते की नाही, बापाचं नाव, बापाच्या नावाचा झेंडाच <laughs> रोवते. मग असं वाटते एकाचं हे जीवन लहानपणीच मेलं असतं, पुरलं असतं पट्ट. म्हणजे तेच पोरगं जे जेव्हा पेढे वाटले होते, काय ढोल ताशे लावले होते, पोरगं झालं इतक्या वर्षानं, 15 वर्षानं, 13 वर्षानं, तर तेच पोरगं जर खराब निघालं तर तेच काय होते, दुःखाचं. म्हणजे सुखही वेगवेगळे असतात. पण पहिलं सुख काय आहे जीवनात हे आपल्याला समजलं पाहिजे. काय आहे पहिलं सुख?
निरोगी काया.
निरोगी शरीर. का बरं पहिलं सुख म्हटलं असा विचार केला तर तुम्हाला काय वाटते, का बरं याला पहिलं सुख म्हटलं असं बरं? पहिला सुख निरोगी काया, निरोगी शरीर. पहिलंच का बरं म्हटलं याला, विचार करा. आता काळे साहेबांचा एक मित्र आहे ओमानला, त्याच्याकडे तेलाच्या इंडस्ट्रीज आहेत आणि डॉक्टरनी त्याला सांगितलं सगळं काही खायचं पण तळलेलं खायचं नाही. तेलाच्या इंडस्ट्री त्याच्या काही कामाच्या राहिल्या काय? बिलकुल नाही. त्याच्यानंतर आमचे व्याही आहेत साताऱ्याला, त्यांच्याकडे शुगर कारखाना आहे. साखर बोरीच्या बोऱ्या, बोऱ्याच्या बोऱ्या साखर, खांडच्या खांड त्या साखरेचे मोठ्या मोठ्या बोऱ्या निघतात. त्यांना डॉक्टरांनी सांगितलं सगळं खा, साखर नाही खायची. साखरेची फॅक्टरी घरी आणि साखर खाऊ नका. साखर काही कामाची राहिली का? आता इथं बसलेल्या अनेक लोकांनी डॉक्टरला सांगितलं असेल की मीठ थोडं कमी खा किंवा मीठ खाऊ नका.
तेल गेलं, तूप गेलं, तेल गेलं, तूप गेलं, साखर गेली, मीठ गेलं. आपल्या महाराष्ट्रात तर मीठ टाकल्याशिवाय पोळी बनत नाही. पोळी त्याच्यात मीठ टाकतो आपण तरच पोळी बनते. मग हेही गेलं तर किती बडी, किती मस्त जेवण होईल बरं, सुंदर. तेल नाही, तूप नाही, मीठ नाही, साखर नाही, जेवण किती मस्त होईल. आणि जेवणातून आपल्याला काय भेटते? काय भेटते जेवणातून?
कॅलरीज.
सुख. कॅलरी वॅलरी नाही भेटत हो, सुखासाठी खाते माणूस. सुख भेटते, सुख. जेवणातून सुख नाही भेटत का? खूप सुख भेटते, आनंद भेटते. दुसरं सुख कशातून भेटते माहित आहे? जेवण गिवण सट्ट झालेलं आहे.
झोप. झोप.
किरण म्हणते झोप, झोपूनच राहते ती पोरगी.
हम्म.
दुसरं सुख झोपेतून भेटते ना, झोप हे दुसरं सुख. आता मला ते 50 किलोमीटर अकोला अकोट, अकोला अकोट असं मी 13 वर्ष अपडाऊन केलं. रस्ते खूप खराब होते. आणि मला काय झालं की काही दिवसांनी इथं दुखायला लागलं, मग चक्कर यायला लागले, मग जीव मळकायला लागला, मग उलट्या व्हायला लागला आणि कसं तरीच फिलिंग व्हायचं गाडीत बसलं की, असं जरासं मान हलली की असं व्हायचं. मग डॉक्टर महाशब्देकडे गेलो, त्यांनी सांगितलं की तुम्हाला हाय काय स्पॉन्डिलायटिस, सिव्हिअर स्पॉन्डिलायटिस आहे. मग ते काय आहे, मला अशी मस्त चोकर वोकर घालायची, फॅशनेबल असं काही काही गळ्यात घालायची, वेगवेगळे प्रकार शौक होता. कुत्र्याचा पट्टा, तो कुत्र्याचा पट्टा देऊन दिला डॉक्टरनं, त्यालाही मी शोभिवंत केलं. त्याच्यावरही काही काही म्हणजे त्याला अशी खोळ शिवली, म्हणजे चांगलं दिसलं पाहिजे बघ गळा. माझी मैत्रीण होती, तिची L4 L5 गायब, म्हणजे तिची झीज झाली म्हणे डॉक्टर, 32 वर्षाचीच. मग तिला डॉक्टरने सांगितलं की हार्ड सरफेसवर झोपा. काय गादी काढून नाही पाहिजे बाबा, गादी ना. मला डॉक्टरांनी सांगितलं तुझी उशी घ्यायची नाही. काय सांगितलं? उशी घ्यायची नाही. माझ्या मैत्रिणीला सांगितलं की बुवा तुम्ही हे तुम्हाला लंबर स्पॉन्डिलायटिस आहे, तुम्ही गादीवर नाही झोपायचं, कशावर झोपायचं? हार्ड सरफेसवर. बघा झोपेतून काय गेलं? उशी गेली आणि गादी गेली. झोपही छान आणि जेवणही छान. दोन सुख कोणते आहेत? खाण्यातून सुख भेटते आणि झोपेतून असे खोडे बेचके सुरे. एवढं मस्त सुख आहे. झोपीचं सुख तर अजून जोरदार, पण झोपीचंही सुख गेलं. दोन्ही सुख गेले तर जीवन कसं होईल?
जाऊ दे आता, काय देहाच्या गोष्टी करता मॅडम, आम्ही म्हातारे झालो, आजोबा म्हणतात हे. आता देवदेव करायचे दिवस आहेत. अरे देवदेव करायसाठी पण समजा धर्मशास्त्र आपण उचललं तर त्याच्यात असते शरीरम माध्यम खलु धर्म साधनम. शरीर एक माध्यम आहे धर्म साधन करायचं, म्हणजे धर्मही करायचा असला तरी शरीर चांगलं पाहिजे. आता ध्यानाला बसतो म्हटलं आणि डोकं दुखून राहिलं, ध्यान होते का? मुळीच नाही. जाऊ ते ध्यान गिन नाही करू, आरत्याच करू. आरत्या करता करता शिंका येऊन राहिल्या, शिंका येऊन राहिल्या, शिंका येऊन राहिल्या, होईल का आरती? नाही होणार. म्हणजे तुम्हाला आणि देव्या आपले सगळे देवी आहेत की देवी, ह्या साऱ्या उंचावर जाऊन बसल्या आणि शंकर भगवान ते त्याच्यापेक्षा उंचावर जाऊन बसले आहेत. ते ते देवी दर्शन करायचं, देवदर्शन करायसाठी पण काय चांगले पाहिजे? पाय चांगले पाहिजे, गुडघे चांगले पाहिजे, कंबर चांगली पाहिजे. आणि आपल्या सगळ्यात जास्त रोग कोणते आहेत? कंबर दुखते, गुडघे दुखतात, पाय दुखतात. देवदर्शनही करायचं असेल तर शरीर चांगलं पाहिजे. म्हणून काय म्हटलंय, पहिलं सुख निरोगी काया, जिंदगी एक सफर है सुहाना. पण कधी सुहाना भाई? त्या काश्मीरमध्ये जाऊनही सुहाना होता काय? सुहाना झाला का सफर? मुळीच नाही. चहाच भेटला नव्हता 9 वाजेपर्यंत, डोकं दुखत होतं. कायचं काश्मीर आणि कायचा स्वर्ग? पहिले चहा, बॉडीची डिमांड होती. म्हणजे आपल्याला त्याच्यात पण सुख नाही आहे. भेटतो देव का पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी, शोध रे दिव्यता आपुल्या अंतरी, आंधळ्या खेळ हा खेळसी कुठवरी शोधिसी, मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. सारं माहित आहे. देव पूजा अर्चनातून भेटत नाही, तो आपल्या आतमध्येच असतो. पण आतमधल्या देवाला संतुष्ट करायसाठी आपण किती सफा करतो. आता इथं स्वच्छ आहे, कुत्रं पण जेव्हा बसते की नाही तर अशी थोडीशी सापटी अशी हलवते, जागा स्वच्छ करते, मग बसते.
आपण आपलं घर स्वच्छ करतो, टापटीप लावतो, एक रांगोळी काढतो छान, एखादी उदबत्ती लावतो, काही फुलं आणून ठेवतो, तर आपल्यालाच काय वाटते? प्रसन्न वाटते. आपल्या अंतरंगात कोण आहे म्हणते? प्रभू आहे. त्या प्रभूला कधी प्रसन्न वाटून असं तुम्हाला वाटते? तुम्ही गंदे असले आतून तर नाकात मळ, कानडोळ्यात चिपड, कानात मळ, दातात मळ, त्या कोलेस्टेरॉल जमलाय, इकडे कफ साचलाय, तिकडे पित्त साचलं, तिकडे वात साचला, इकडे पोटामध्ये घाणच घाण. देव प्रसन्न राहील का? मानव जीवन म्हणा म्हणा, हम इसको मल से रहित बनाए. याला मलातून रहित, मलरहित करायचं आहे. त्याच्यासाठी ही साधना आपण एवढी छान प्रामाणिकपणे करत आहे. कोणीच जेवायला मागितलं नाही. कोणाला चक्कर आली का? कोणाला डोळ्यापुढे अंधाऱ्या आल्या? कोणी बेहोश झालं? पण आतापर्यंत आपण काय म्हणत होतो की खाण्यात शक्ती आहे. पण आता आपण प्रयोग केला स्वतःवर, आपल्याला 3 दिवसात शक्ती आहे की नाही हे सांगा.
आहे.
चौथा दिवस आहे आजचा. शक्तीची कमी जाणून राहिली का? कमी जाणून राहिली. मग शक्ती खाण्यात असती तर 4 दिवसात आपण बेहोश झालो असतो, चक्रा आल्या असत्या, काहीच झालं नाही. म्हणजेच आपला प्रयोग, आपला काय झाला? प्रयोगातून आपण हे सत्य समजलो की खाने में शक्ती नहीं है. शक्ती कोणाजवळ आहे? कोण आहे शक्ती स्वरूप? ईश्वर. हे देवी नवरात्राचं महिषासुराशी युद्ध केलं 9 दिवस. शक्ती कोणी? सगळ्या देवांनी शक्ती दिलं तिला, आयुध दिले आणि 9 दिवस जगदंबा युद्ध केलं. आपणही युद्ध करून राहिलो. पहिल्या दिवशी डिमांड करत होती की नाही बॉडी, काहीतरी भेटन, काहीतरी भेटन, काहीतरी भेटन, भेटलं नाही. चुप बसली की नाही बॉडी? आता डिमांड करून राहिली काय? नाही करून राहिली. आज तर 2 ग्लास आम्ही काकडी टोमॅटोचा ज्यूस पिला, मग शिल्लक होता, ते म्हणजे अजून अर्धा ग्लास घ्या, नाही म्हटलं, 2 ग्लास बस झाला म्हटलं की नाही? कारण की बॉडी डिमांड नाही करून राहिली, आता बॉडी शांत बसली आहे. तुम्ही जशी सवय लावली तसं शरीर तुम्ही ठेवू शकता. मग आता पहिलं सुख भेटते, पहिलं सुख आहे निरोगी शरीर. आणि त्याच्यासाठी आपण कुठे जाऊन राहिलो? कोणाकडे जाऊन राहिलो? नाही.